दर्शक हो, हे जे दृश्य बघत आहात आपण, हे दृश्य आहे श्रीनगरमध्ये शहीद झालेल्या जवानांच्या अंत्ययात्रेचं आहे. हा जवान सचिन वनंजे, नांदेड जिल्ह्यातील देगलूर तालुक्यातला हा जवान श्रीनगर येथे शहीद झाला. आपण हे दृश्य बघत आहात. हजारोंचा जनसमुदाय त्यांना अखेरचा निरोप देण्यासाठी आलेला आहे आणि सगळ्यात अत्यंत मन पिळवटून टाकणारी, काळीज पिळवटून टाकणारी घटना म्हणजे या शहीद जवानांना आठ महिन्याचं बाळ आहे आणि हे आठ महिन्याचं बाळ घेऊन त्याची पत्नी या अंत्ययात्रेमध्ये शेवटचा निरोप त्याला देत आहे.
दोन मिनिटं, दोन मिनिटं. आता तिकडे जावा, तिकडे जावा. आरती कापूर दिसली तिथे.